स्वामी समर्थ. या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत waiमधील हे सुंदर ठिकाण. सो चला बघूया सगळी माहिती या ठिकाणाबद्दल, सुरू करूया. सो इंट्रोडक्शनवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही निघालेलो आहोत फिरायला. सो अशा प्रकारे सकाळी सकाळी रमाला झोपेतूनच तसंच आम्ही गाडीमध्ये घेतलं. गेल्या गेल्या पहिले ब्रेकफास्ट केला नगरमध्ये. एका ठिकाणी भेट द्यायची होती, सो तिथे भेट दिली आणि निघालो आम्ही mahabaleshwarच्या मार्गावर.
मामीला पकड ना तसं.
पकडा मला.
ओहो ओहो ओहो, किशी दे ना आईला इथं कपाळावर. राणी.
सो इंटरेस्टिंग व्लॉगला आता सुरुवात होणार आहे. न रस्त्यावरच डोक्यावर सूर्य हळूहळू चढत होता. मग रस्त्यावर छान अशी एका बाबांची मस्त आम्हाला गाडी दिसली, ज्याच्यामध्ये ते रुस उसाचा रस बनवून देत होते. सो मस्त उसाचा रस पिलो, वॉशरूमला वगैरे जाऊन आलो. रमा मात्र मामी सोबतच झोपलेली होती गाडीमध्ये. आणि असं करत करत आम्ही पोहोचलो आहे आमच्या सुंदर अशा ठिकाणी. सो व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप छान अशी माहिती भेटणार आहे या व्लॉगमध्ये, कारण पहिल्यांदाच आम्ही इतक्या छान अशा विलामध्ये स्टे केलेला आहे. सो तोच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. चला सुरू करूया. इथे तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टे आहेत, त्याची किंमत वगैरे किंवा ओनरचा नंबर वगैरे सगळे डिटेल्स मी दिलेले आहेतच.
छान आहे.
त्यासाठी व्लॉग पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण या विलाची किंवा या स्टेची माहिती इथे मिळणार आहे.
जा ना तू वरती.
सो हा विला आहे आम्ही जिथे स्टे करणार आहोत. तुम्ही बाहेरूनच बघू शकता, मी अक्षरशः या विलाच्या प्रेमात पडले. किती सुंदर सिंपल लाकडी वुडन जे आहे ना, ते मला पहिल्यापासूनच खूप आवडतं, खूप नॅचरल वाटतं ते. आणि तुम्ही माझी चेहऱ्यावरून एक्साइटमेंट बघू शकताय. मी एक्सप्लोर करण्यासाठी रेडी आहे आणि तुम्हालाही दाखवण्यासाठी रेडी आहे.
सो आपण आलो आहे इथे सनराईज रिसॉर्टमध्ये. मी तुम्हाला दाखवते इथे कोणत्या कोणत्या प्रकारची राहण्याची सोय आहे. इकडे आहे two B H K villa आणि ह्या साईडला खाली काही डॉमेट्रीज आहेत आणि वरती दोन कॉटेजेस आहेत. आपण तेही बघणार आहोत. आधी आपण विलामध्ये जाऊया आणि नंतर आपण जाऊया कॉटेजेसमध्ये. सो चला.
इकडे सुंदर असा लॉन्स आहे अ, संध्याकाळी बसायला. नंतर इथे पार्किंगसाठी जागा दिली आहे त्यांनी. नंतर या साईडला सुंदर असा झोपाळा आहे. इथे छान हवा सुद्धा आहे. तुम्ही जर अ, एखादं असं छान पॉझिटिव्ह ठिकाण बघत असाल अ, राहण्यासाठी, अ, निवांत राहण्यासाठी, तर हे अगदी छान आहे. अ, अजून मध्ये खूप अ, भारी हा विला आहे, मी तुम्हाला तो दाखवणारच आहे. याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता. हा खूप फोटोजेनिक स्पॉट आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान केलंय त्यांनी. आणि हा आहे मेन हॉल, लिव्हिंग एरिया. इकडे त्यांनी भारतीय बैठक बनवली आहे खाली. आणि इथे खूप छान छान फ्रेमचं त्यांनी कलेक्शन लावलं आहे. इथे जर त्यांनी पडदे लावलेत ना, ते सुद्धा खूप युनिक आहेत, अ, सुंदर आहे. त्याच्यामुळे घरामध्ये गारवा मेंटेन राहतो. नंतर इथे छान सोफा सेट त्यांनी ठेवलेला आहे. इथे डायनिंग. आणि हा जो एरिया आहे हा मला खूप आवडला, कारण त्यांनी स्पेशली लाईट दिला आहे आवरण्यासाठी. इकडे इंडियन टॉयलेट आहे. जर आपण family सोबत येत असू, आपल्या घरात जर कोणी म्हातारे माणसं असतील तर त्यांच्यासाठी हे खूप छान असणार आहे. इकडे वेस्टर्न टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि नंतर हा छोटासा किचन, आपण म्हणतो ना बेबी फ्रेंडली आणि family फ्रेंडली हे विला आहे. इथे त्यांनी छान केटल दिलाय अ, दूध वगैरे गरम करण्यासाठी जर मुलं असतील लहान. छोटासा गॅस सुद्धा आहे, अ, पाहिजे असेल तर ते कनेक्शन सुद्धा करून देतात. अ, पाणी वगैरे इथे चांगली सोय आहे, भरपूर पाणी आहे, थंड गरम असं त्यांनी अ, छान व्यवस्था केली आहे इथे. नंतर आपण वरती बघूया. हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता हा बेडरूम नंबर एक आपण बघूया. स्पेशियस आणि कम्फर्टेबल असा बेड तुम्हाला मी ब- बस बसून दाखवते, कारण खूप सारे बेड आम्ही बघितले जे की खूप खाली जातात, खूप कडक असतात. हो, इथे असं काही नाहीये. खूप कम्फर्टेबल असा बेड आहे. फॅन आहे आणि ऑप्शनल एसी सुद्धा आहे. हे सगळं पॅकेजमध्ये इन्क्लुडेड आहे.
सुंदर असं ड्रेसिंग टेबल आणि त्याच्या सोबत छान लाईट, प्लस हा लॉन्सचा व्ह्यू तुम्हाला इकडनं दिसतो. आता या रूमचा सगळ्यात छान व्ह्यू तो म्हणजे गॅलरी. अतिशय सुंदर, युनिक आणि खूप शांत. बाजूला डोंगर, झाड, थंड वारं याचं सगळं छान असं कॉम्बिनेशन त्यांनी इथे दिलंय. संध्याकाळी बसून इथे चिल करायला खूप मजा आली आम्हाला रात्री. सेम बेडरूम तिकडे सुद्धा आहे, तो मी तुम्हाला दाखवते, चला बघूया. बेडरूम नंबर दोन. सो हा सुद्धा बेडरूम छान आहे. इकडचा जो व्ह्यू आहे ना, इथे कॉटेजेसचा व्ह्यू त्यांनी दिलेला आहे आणि इकडे सेम व्ह्यू त्या गॅलरी सारखा सेम व्ह्यू इकडे तुम्हाला दिसतो. सो हे मी तुम्हाला ओपन करून दाखवत नाही आता. नंतर पेंटिंग्स आणि हा छान असा सुंदर ड्रेसिंग टेबल. सो त्यांनी अगदी कमी फर्निचर मध्ये पण जास्त स्पेस भेटेल आपल्याला असं छान केलेलं आहे रेडी. आम्ही इथे दोन दिवस कंटिन्यू करण्याच्या प्लॅनिंग मध्ये आहोत, पण ते शक्य नाहीये कारण त्यांचं ऑलरेडी बुकिंग झालंय. सो आम्ही इथून निघतोय आता. सो मी तुम्हाला आता कॉटेजेस आणि डॉर्मिटरीज दाखवते. आपण विला बघितला, आता इथे आहेत दोन सुंदर असे कॉटेजेस जे की वरती आहे, त्याच्यामुळे हवा आणि त्याला एक जो युनिकनेस आलाय ना तो खूप सुंदर आहे. मी तुम्हाला त्याचा पूर्ण व्ह्यू दाखवते. कॉटेजेस साठी त्यांनी सेपरेट असा डायनिंग एरिया सुद्धा इथे दिलेला आहे आपल्याला. आणि हे दोन सुंदर असे कॉटेजेस आहेत. दोन्ही कॉटेजेस सेम आहे, एक आपल्याला अवेलेबल आहे, सो आपण तो बघूया. सो आता या कॉटेजेसचा परत अजून एक महत्व, इथं आल्यावर लगेच थंडावा जाणवतोय, कारण हे जे आहे हे वुडन आहे, गार वाटतं इथे. आणि दुसरी गोष्ट, जर तुमची मोठी family असेल, लहान बाळ असेल तर हा कॉटेज अगदी स्पेशियस आणि सुंदर आहे. बहुतेक कॉटेजेस मध्ये एकच बेड असतो, त्याच्यामुळे आपल्याला लिमिटेड माणसं त्याच्यामध्ये आपण झोपतो. पण इथे त्यांनी छान व्यवस्था केली आहे फॅमिलीसाठी. मोठी family असेल आठ दहा लोकांची तर दोन कॉटेजेस तुम्हाला सहज इथे छान असं उपलब्ध होतात. खिडकी तुम्हाला मी ही दाखवते, जे की त्यांनी डॉमिटरीज बनवलाय. तुमचा जर गर्ल्सचा किंवा बॉईजचा ग्रुप असेल तर हे तुमच्यासाठी खूप छान आहे. चला बघू.
Amazing!
So इथेही खूप थंड आहे. तुम्ही रूम बघू शकता. एक, दोन, तीन आणि चार. इथे आठ ते दहा लोक आरामात झोपू शक- शकतात. फॅन आहे इथे, मात्र एसी नाहीये. बजेट फ्रेंडली असा हा डॉमेटरी तुम्हाला खूप छान उपयोग करता येईल. वॉशरूम मात्र कॉमन आहे, पण अं, सुंदर आहे हे सुद्धा. तुमचा जर मोठा ग्रुप असेल परत एकदा तर छान असं हे ठिकाण आहे. आता मध्ये बोल. सो आता आपण डायनिंग एरिया बघूया इकडे. हा आहे त्यांचा डायनिंग एरिया. जेवण ते रूम मध्ये सुद्धा प्रोव्हाइड करतात, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथे सुद्धा येऊ शकतात. इकडे छान अशी केळीची बॅग बाग सुद्धा आहे. डॉमेट्रीजच्या लोकांसाठी इकडे त्यांनी वॉशरूम्स वगैरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. समर सीझन साठी सुंदर असं असं हे ठिकाण आहे. इथे आम्ही काल जेवायला बसलो होतो दुपारी. त्याचे फोटोज आणि व्हिडिओज मी शेअर करणारच आहे पुढे, पण तुम्ही हा एरिया एकदा छान बघून घ्या, इथली हवा बघून घ्या. आम्ही आता आंब्याच्या झाडाखाली मस्त जेवायला बसलोय. बाजूने पूर्ण शेत आहे. एवढं ऊन आहे तरी पण थंड वारं आहे इथे. मी तुम्हाला दाखवते. हम्म. आणि जेवणाची टेस्ट तुम्हाला सांगेल भैया. कसं आहे जेवण?
एकदम भारी आहे.
घरगुती जेवण आहे त्यांचं. आणि तो एरिया आहे ते लहान मुलांना खेळायला, टेनिस वगैरे खेळायला त्यांनी ओपन ठेवलाय. इकडे स्विमिंग पूल आहे, आपण बघूया.
व्हेरी गुड. पाय मारा असं, सायकल मारा, सायकल सायकल करा असं. हा, very good very good very good. हा, व्हेरी गुड बेटा.
ओहो ओहो ओहो.
हा, सायकल करा, सायकल सायकल सायकल. नाही, सायकल करा परत परत सायकल करा ना, सायकल. नको का? मग कुठे जायचं? तिकडे कोण बेटा?
ठीक आहे, कुठं चला. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथे यायचं कसं, इथले रेट्स काय आहेत प्रत्येक डॉर्मेटरीजचे, कॉटेजेसचे, विलाचे, याच्या पॅकेजेस मध्ये काय आहे, जेवणामध्ये काय मेन्यू आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवतेच आहे व्हिडिओमध्ये. पण या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मी पिन कॉमेंटमध्ये इथल्या ओनरचा नंबर शेअर करतेय. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. सो शेअर करा फास्ट मध्ये हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला विला, कसा वाटला आमचा स्टे, नक्की कॉमेंटमध्ये कळवा. बाय.
अशा प्रकारे बॅग पॅक करून आम्ही निघालो डे टूसाठी mahabaleshwarला. आता mahabaleshwarमध्ये आम्ही कुठे थांबलोय ते सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठिकाण आहे बरं का. त्यासाठी सबस्क्राईब करा, नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.